भारत आहे, भारत आहे, भारत आहे,
हा, कोण आहे
भारत.
भारत? कोण मुलगा?
नाही.
मग कोण?
पृथ्वी.
पृथ्वी?
नाही, आपला देश, आपला देश, आपला देश.
भारत. हा, भारत काय आहे? आपला देश आहे. आता एका मुलाने यायचं, मी हे गोल फिरवणार आणि मला भारत शोधून दाखवायचा. सगळ्यात पहिलं आपण बोलूया आर्यनला. आर्यन ये. सगळ्यांना सांगणार भारत शोधून दाखवायचा. चला कुठे बघू, फिरव ना गोल, तुला कुठे सापडतोय बघ. पुढे ये बेटा, पुढे ये, पुढे, म्हणजे भारत दिसेल जवळून. पुढे ये ना,
पुढे
पुढे ये, चल पुढे ये, पुढे. हा भारत दाखवेल तर मग दिसेल सगळ्यांना जवळून. ये
पुढे
पुढे ये ना रुद्र, ये चल आण तू पटकन. अरे पुढे ये बेटा, भारत दिसायला पाहिजे.
पुढे जा ना.
हा कुठे बघा, शोधा आर्यन. शोधला का बघा आर्यनी बरोबर?
हो हो.
दिसतोय का बघा व्यवस्थित? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी आर्यनसाठी.
मॅडम,
मी सांगेल त्याने यायचंय. मी करू नका, गोंधळ होणार.
मॅडम नावात है.
मी नावं घेणार, त्याने यायचं. व्हेरी गुड आर्यन. चल बस आर्यन. आता येणार आहे रुस्तम. रुस्तम आपल्याला दाखवणार आहे भारत. बघूया बरोबर दाखवतोय का. मी त्याला गोल गोल फिरून घेते म्हणजे त्याला लगेच सापडणार नाही. भारत फिरतोय गोल गोल, पृथ्वी फिरते गोल गोल. बघूया रुस्तमला सापडतो का. रुस्तम फिरवायचं, शोधायचं कुठे दिसतोय भारत. शोध, सांगायचं नाही ना काय अक्षय, त्याच्यामुळे म्हटलं नीट लक्ष द्या म्हणजे तुम्हाला सापडेल. व्यवस्थित हळूहळू फिरवान बघा. सगळ्यांचा चान्स येणार आहे, सगळ्यांना सापडायला पाहिजे भारत देश आपला. देश आहे ना आपला, भारतामध्ये राहतो की नाही आपण?
हो.
चला रुस्तुमला काय सापडे ना, नाही माहित रुस्तुम?
मॅडम आहे.
तुला विचारलं का मी? अरे वैष्णवी मध्ये मध्ये बोलायचं नाही, त्यांना पण विचार करू दे थोडासा. त्यांनी बघितलंच नाही. ठीक आहे रुस्तम इथेच बसून राहा, दुसऱ्या मुलाला बोलवते मी. आता मी बोलवते आयुष पुंजारे. बघूया आयुष पुंजारे बरोबर शोधतो का भारत देश. मग रुस्तम पण बघून ठेवल. आयुषला पण सापडतोय का बघूया. बघूया आता काय करतोय आयुष. सगळ्यांना दिसणार आहे, मस्ती नाही करायची. नाही म्हणजे आयुषचं पण लक्ष नव्हतं मगाशी दाखवलं तेव्हा. सापडला का? नाही. तू पण आयुष बस इकडे. चला पहिलीच्या मुलांमध्ये कोण दाखवेल मला?
मी मॅडम.
चला यश, यशला बोलूया. यश ये बेटा, बघू सापडतो का यशला.
भारत देश महान, मेरा भारत देश महान.
महान.
कुठे शोधला का रे बरोबर? व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा यशसाठी. रुस्तम आणि आयुष बघून घ्या कुठे भारत देश दिसला का?
हो.
हा, आता मी गोल फिरवते, आता तुम्ही दाखवायचं.
मॅडम, मॅडम, आम्ही ते चित्र तिथं लावलंय, ते होते ते.
कशाचं? अरे वा, तू लावलं का ते?
नाही, आम्ही केलं ना.
तुम्ही सगळ्या मुलांनी लावलं.
हो.
अरे वा वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा. मस्त, बघा किती छान चित्र लावलंय.
मॅडम, मॅडम, हे फाडलेलं तर आम्ही चिकटवलं.
हा ए रुस्तम, फाडायचं नाही बेटा, आपला वर्ग छान दिसेल.
मॅडम, मॅडम, ते घडायचं आहे, माझ्याकडेच आहे.
घड्याळाचं पण चिटकू आपण, पण असं फाडायचं नाही. आपला वर्ग किती छान दिसतो बघा, मस्त रंगीबेरंगी.
हो मॅडम.
रुस्तम फाडायचं नाही बेटा, नाही ना फाडणार?
मॅडम,
प्रॉमिस कर मला, मॅडम मी नाही फाडणार. बोल मॅडम,
मॅडम,
मी चित्र नाही फाडणार, आपला वर्ग छान ठेवणार.
चित्र नाही फाडणार, प्रवास ठेवणार.
Very good. चला टाळ्या वाजवा रुस्तमसाठी सगळ्यांनी एकदा. आता रुस्तम आपल्याला भारत दाखवेल.
मॅडम, मॅडम, तो सजवायचा आहे वर्गाला.
हा वर्ग खूप सजू छान आपण. आता पाऊस संपू द्या थोडासा, ते मग निघतं, ओलं होतं ना.
हो.
चला ठीक आहे, रुस्तम भारत दाखव बेटा. आता बघू रुस्तम ओळखतो का, एकदा दाखवलंय त्याला, यशने दाखवलं ना, शोधा बरं, सापडला बरोबर?
हो. बरोबर. हो.
जोरात टाळ्या रुस्तमसाठी. Very good. चला आता आयुषचा टर्न आहे, गोल गोल फिरू दे आयुष. आपला पृथ्वी गोल आहे हा, काय आहे?
पृथ्वीगोल.
सगळ्यांनी बोला काय आहे?
पृथ्वीगोल.
चला आयुष सापडवतो का बघूया. थांबा बघूया, सांगू नका कुणी. बघू आपला भारत देश सापडतो का त्याला. सापडवला?
हो.
जोरात टाळ्या वाजवा. व्हेरी गुड आयुष, मस्त. आता कोण येतंय?
मॅडम, मी मॅडम, मॅडम,
कोण येतंय? कोण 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 कोण? ऋषभ. ऋषभनी बघितलं, सगळ्यांना देणार आहे मी. चल बेटा ये पटकन, फास्ट फास्ट कम ऑन.
मॅडम, मग मॅडम, मग मी मॅडम, मग मी.
तोपर्यंत आपण गाणं बोलू त्याला सापडेपर्यंत. भारत हमको जान से प्यारा है,
भारत हमको सबसे प्यारा है,
भारत हमको जान से प्यारा है,
भारत हमको जान से प्यारा है,
सबसे प्यारा गुलिस्तां हमारा है.
सबसे प्यारा गुलिस्तान.
सापडला? बरोबर सापडवला का?
नाही.
नाही का? नाही माहिती तुला? ऋषभ त्याला दिसला नाही, तो मागे होता ना. माहिती आहे का ऋषभ तुला? कुठे मग दाखव, कुठे बेटा?
मॅडम, बोट ठेवलं तर
चला एकदा तू दाखवून दे आयुष, आयुष त्याला कुठे कुठे भारत शोधून दाखव आयुष एकदा त्याला, मग तो सापडेल. कुठे? हे बघ ऋषभ, बघून घे. ऋषभ बघून घे. बघितला? आता मी गोल फिरवते, आता सापडवायचा. हा, आता मी गोल फिरवला, आता शोध बरं कुठे. ऋषभ शोध, गोल गोल फिरून शोध. तू नको सांगू पवित्रा, शोध बेटा. अगं निशा सांगू नकोस तू, त्याला पण कळू दे की.
बरोबर.
बरोबर दाखवला?
हो.
Very good, clap for Rishabh. बस ऋषभ, इथेच इथेच बस, दिसेल.
मी मॅडम.
आता अनुज, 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 अनुज सगळ्यांना देणार.
मॅडम मग मी
हो य. चला अनुज, गोल फिरू. पृथ्वी गोल फिरतोय, गर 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 गर. कोणाभोवती फिरते पृथ्वी?
सूर्यबाप्पा.
सूर्यबाप्पा भोवती. अजून स्वतः भोवती. स्वतः अशी गोल गोल फिरत फिरत सूर्याभोवती पण फिरते. कशी सांगते मी. वैष्णवी उभी राहा. हा, एक जणी अजून कोण येते? चला गंगाराम ये चल.
मी मॅडम.
आता हा आहे आपला गंगाराम ये. हा आहे आपला सूर्यबाप्पा. कोण आहे हा?
सूर्यबाप्पा.
सूर्यबाप्पा. आणि ही पृथ्वी. आता ही पृथ्वी काय करणार माहितीये का? इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. हे बघा, हा आहे सूर्यबाप्पा. मी बनते पृथ्वी थोडा वेळ. हा, सगळ्यांना दाखवायचंय व्यवस्थित. आता हा कोण आहे आपला शिवन्या?
पृथ्वी. पृथ्वी.
सूर्यबाप्पा. हा कोण आहे?
सूर्यबाप्पा.
हा चला, आता मी पृथ्वी आहे. मी कशी फिरते बघा सूर्यबाप्पा भोवती. थांबा एक मिनिट, हे 2 मिनिटं बाजूला घ्या, सरळ सांगते तुम्हाला. मी कोण आहे? पृथ्वी. कोण आहे?
पृथ्वी.
आणि हा कोण आहे?
सूर्यबाप्पा.
सूर्यबाप्पा. आता पृथ्वी कशी फिरते बघा. पृथ्वी स्वतः अशी गोल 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 फिरत राहते आणि सूर्यबाप्पा भोवती पण अशी गोल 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 फिरत राहते. एक मिनिट, थोडा इकडे सरक बेटा. हा सूर्यबाप्पा, मी पृथ्वी. हे बघा, पृथ्वी अशी गोल गोल फिरत फिरतच जाते आणि सूर्यबाप्पा भोवती पण फिरते बघा अशी अशी. कळलं का? कळलं का?
हो.
आता कोण फिरून दाखवून पृथ्वी कशी फिरते?
मॅडम.
हा वैष्णवी फिरवून दाखवेल. हा सूर्यबाप्पा. हा कशी फिरते पृथ्वी दाखव. तू पण फिरत राहायचं, तू पण फिरत फिरतच फिरायचं, असं असं फिरत फिरत फिरायचं. म्हणजे स्वतःच्या भोवती पण फिरते पृथ्वी आणि सूर्याभोवती पण, सूर्याभोवती पण फिरते. स्वतःभोवती फिरायचं थांबवते का ती? नाही. Very good. अजून कोण दाखवेल?
मॅडम.
एक मुलगा घेऊया, एकनाथ.
मॅडम मी ना.
एकनाथ, एकनाथ, एकनाथ.
मॅडम.
सगळ्यांचा चान्स घेणार आहे बघा आता. हा आहे सूर्यबाप्पा आणि ही आहे पृथ्वी. बघू कशी फिरते. चला फिरा. Very good. बघा समजलं तुम्हाला? सगळ्यांना समजलं? ठीक आहे. तुमचा परत सगळ्यांचा घेईल मी राऊंड नंतर थोड्या वेळाने. हा चला, समजलं हे तुम्हाला? टाळ्या जोरात. हा आता हे पृथ्वी दाखवून झालं. आता अंश दाखवेल, अनुज दाखवेल. दाखवली अनुज तू? अनुज दाखवेल. चला पटापट करा फास्ट.
मॅडम मनोजने दाखवले.
नाही दाखवलेलं. फास्ट करा, फास्ट. चला पटकन, फास्ट, क्विक.
आता तर पटकन दाखवता यायला पाहिजे, एवढ्या वेळा बघितली म्हटल्यावर. नको दाखवूस तू गंगाराम.
दाखवले नाही मॅडम.
नाही ना, दाखवायचं नाही.
नाही.
मग त्याला कसं कळेल तू दाखवलं तर? चला चला fast, come on come on India. India म्हणजे काय?
भारत.
भारत. Very good. Anuj नाही सापडत? यश दाखव. ऋषभ त्याला दाखव पृथ्वी कुठे. ऋषभ अनुजला दाखव पृथ्वी कुठे शोधून, त्याला सापडत नाही. शोध बरं, तुला सापडते का? सापडली का?
नाही.
नाही का? शोध ना, चुकीची दाखवली.
नाही, चुकीचं मॅडम, चुकीचं.
चला मग आयुष तू दाखव. ऋषभने तर मग अशी बरोबर दाखवली होती. ऋषभ तू दाखव भारत देश कुठे. अरे हळू फिरवा, मग कसं दिसेल तुम्हाला?
मॅडम ते घालवली. मॅडम त्याने बोट ठेवलेलं.
हो थांबा, ते छोटे आहेत ना, त्यांना वेळ लागतो थोडं समजायला. हा व्हेरी गुड. दिसली का अनुज?
हो.
ऋषभ दिसली का तुला? ठीक आहे, आता अनुज परत एकदा दाखवेल आणि ऋषभ पण दाखवेल. दाखव अनुज, चल पृथ्वी कुठे दाखव, चल पटकन. हळूहळूच फिरव. सगळ्यांना बोलवणार आहे मी श्रेया, सगळ्यांना. कौशलला सुद्धा बोलवणार आहे, अंशला सुद्धा बोलवणार आहे, कारण त्यांचं लक्षच नाहीये. बरोबर दाखवली?
नाही.
परत चुकवली.
हो.
अरे अनुज काय होतंय? भारत देश परत परत चुकवला तू.
हो मॅडम, घालवली आहे.
बरोबर दाखवली?
हो.
टाळ्या जोरात अनुजसाठी. Very good. चला आता बोलूया आपण अंशला.
मॅडम आता मी.
अंश, हो अंश, अंश बघूया पृथ्वी बरोबर दाखवतोय का.
मॅडम मी आन्सर. नंतर आरुषीचे नंतर
लक्षात ठेवायची आपली पृथ्वी कुठे आहे ती शोधता आली पाहिजे, आहे की नाही?
मॅडम मी आरुषी.
रुमाल घेऊन ये कौशल तुझा, रुमाल घेऊन बसायचं, नाक साफ करायचं. चला बघूया, तुला माहिती कुठे आहे भारत देश? आयुष एकदा दाखवून दे त्याला. हे बघ इथे दिसला, बघून घे नीट.
नाही. मॅडम चुकीचा.
अरे आयुष काय करतो, चुकीचं नका दाखवू, मला तिकडून दिसत नाही आता.
मॅडम दाखवू मी? मॅडम मी दाखवू?
हा दाखवा, कोणाला येते त्याने दाखवा.
मॅडम मॅडम ये बघ.
थांब थांब थांब,
ये मॅडम ये बघ.
बघून घ्या. अंश बघून घे, अंश बघून घे. बघितली? भारत आहे पृथ्वीवर, आहे ना?
हो.
सगळ्यांनी भारत बघितला? भारत देश दिसतो सगळ्यांना?
हो.
आता दाखवणार अंश. आता मी पलटी केलं, दाखव आता. चल गोल फिरव आणि दाखव. पवित्र थांब तू,
घालवला. घालवला. मॅडम फास्ट फिरवतो.
थांब रे जरा तू, हळूहळू फिरवू आपण. पल्लू काय झालं?
मॅडम बरोबर दाखवलंय.
टाळ्या.
मॅडम आता मी.
चला आता आरुषी येईल, आरुषी, आरुषी.
मॅडम मी आरुषी.
हा
मॅडम मी
बघू आरुषी कशी दाखवते बघूया.
कौशलला पण बोलवायचं आता आपल्याला.
बरोबर.
टाळ्या. Very good. आता एक गोष्ट लक्षात घ्या पटकन. हा चला पवित्रा, पटापट इथेच बस बेटा, इथेच बस, पटापट दाखवा चला. Fast fast, come on.
madam पवित्रला मी.
एक काम करता का, लाईन बनवता का तुम्ही?
मॅडम.
चला हा.
मॅडम. मॅडम झाले त्यांचे. मॅडम झाले.